काही दिवसांपूर्वी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पाकिस्तानचे लष्कर प्रमुख asim munir यांना घरी जेवायला बोलावलं. युद्धबंदीसाठी पुढाकार घेतला, सामंजस्याची भूमिका घेतली म्हणून मुनीर यांचं कौतुकही ट्रम्प यांनी केलं होतं. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखांना इतका वेळ देणं तसं आश्चर्याचंच होतं. पण पाकिस्तानचे राजकीय नेते असतील किंवा मुनीर असतील, त्यांनी नेहमीच भारतासोबतच्या युद्धबंदीचं श्रेय ट्रम्प यांना दिलं. पाकिस्तानकडून शांततेच्या नोबेल पुरस्कारासाठी ट्रम्प यांचं नाव सुचवलं गेलं. या सगळ्या घडामोडींवरून अमेरिका आणि पाकिस्तान यांच्यातली मैत्री वाढल्याचं बोललं जात होतं. तर या उलट भारत मात्र अमेरिकेपासून दूर जात असल्याच्याही चर्चा होत्या. पण आता पाकिस्तानमध्ये सुरू असलेल्या हालचाली बघता हे मैत्रीचे संबंध कितपत टिकतील अशी शंका उपस्थित केली जाते. कारण पाकिस्तान चीनच्या मदतीने I C B M programme अंतर्गत न्यूक्लिअर मिसाईल बनवण्याच्या तयारीत आहे, ज्याची क्षमता अमेरिकेच्या पश्चिमी राज्यांपर्यंत जाण्याची असेल. पाकिस्तान ऑपरेशन सिंदूर नंतर शस्त्र विकसित करण्याच्या मागे लागलाय. पाकिस्तानचा न्यूक्लिअर प्रोग्रामही भारताचा सामना करण्यासाठी अस्तित्वात आला. त्यामुळं पाकिस्तानने ही मिसाईल बनवणं भारतालाही धोक्याचं ठरू शकतं. पण पाकिस्तानकडून भारताला हा एकच धोका नाही. भारताने ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्तानमधील जे दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले होते ते दहशतवादी तळ लॉन्चपॅड पाकिस्तान पुन्हा उभारत असल्याच्या बातम्या येत आहेत. तसंच पाकिस्तानच्या वजिरिस्तानमध्ये जो हल्ला झाला होता तो भारताकडून झाला असल्याचे आरोपही पाकिस्तानने केलेत. त्यामुळे पाकिस्तानमध्ये नेमकं काय घडतंय, पाकिस्तानचा I C B M program काय आहे, या प्रोग्राममुळे अमेरिकेची भीती का वाढली आणि दहशतवादी तळ पुन्हा निर्माण करण्याचा पाकिस्तानचा प्रयत्न भारतासाठी कसा धोकादायक ठरू शकतो, हेच जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. तर आधी पाकिस्तानमध्ये नेमकं काय घडतंय ते पाहूयात. अमेरिकेच्या इंटेलिजन्स एजन्सीनं पाकिस्तान I C B M तयार करत असल्याची माहिती दिली आहे. I C B M म्हणजे इंटरकॉन्टिनेंटल बॅलिस्टिक मिसाईल. ही मिसाईल्स प्रचंड ताकदीची आणि प्रचंड विध्वंसक मिसाईल्स मानली जातात. या मिसाईलमध्ये पाच हजार पाचशे किलोमीटर अंतरावरही मारा करण्याची क्षमता असते. ही मिसाईल्स न्यूक्लिअर बॉम्ब वाहून नेऊ शकतात. अमेरिका, रशिया, चीन, युके, फ्रान्स, भारत या मोजक्या देशांकडेच सध्या ही मिसाईल्स आहेत. उत्तर कोरियाचाही त्यांच्याकडे I C B M असल्याचा दावा आहे. पण आता पाकिस्ताननंही या देशांच्या यादीत येण्यासाठी प्रयत्न सुरू केलेत. पण पाकिस्तानचा हा प्रोग्राम अमेरिकेसाठी इशारा कसा ठरतोय? तर अमेरिकेच्या इंटेलिजन्स एजन्सीच्या अहवालात पाकिस्तान केवळ न्यूक्लिअर हत्यारांची संख्या वाढवत नसून अटलांटिक ओशन पार करून अमेरिकेवर हल्ला करता येईल अशी मिसाईल्सही बनवत असल्याचा इशारा देण्यात आला होता. फॉरेन अफेअर्स मॅगझिनच्या रिपोर्टनुसार या मिसाईल्सची रेंज इतकी व्यापक आहे की यामुळे अमेरिकेतील पन्नास पैकी अठ्ठेचाळीस राज्यांवर पाकिस्तानला हल्ला करता येईल. त्यामुळे अमेरिकेला पाकिस्तानचा I C B M बनवण्याचा निर्णय पटलेला नाही.
ज्या देशाकडे I C B M आहेत आणि त्यामुळे अमेरिकेला धोका निर्माण होऊ शकतो तो देश अमेरिकेचा शत्रू देश असेल, असा इशाराही अमेरिकेच्या अधिकाऱ्यांनी माध्यमांशी बोलताना दिलाय. पाकिस्तानने अजून I C B M बनवली नसली तरी पाकिस्तान अण्वस्त्र प्रसारबंदी करार म्हणजेच एन पी टीचा भाग नाही. त्यामुळे चीन आणि उत्तर कोरिया यांच्याकडून पाकिस्तानला छुपी मदत होत असल्याचीही शंका आहे. तसंच पाकिस्तानकडे इतक्या लॉंग रेंजचं मिसाईल आलं तर त्यामुळे दहशतवाद्यांपर्यंत ही टेक्नॉलॉजी जाण्यासाठी वेळ लागणार नाही अशीही भीती आहे. त्यामुळे पाकिस्तानचा हा प्रोग्राम अमेरिकेसाठी धोक्याचा ठरतोय. यासोबतच I C B M बनवण्याचा पाकिस्तानचा निर्णय अमेरिकेच्या विरोधात एक धोरणात्मक प्रतिबंध घालणारा निर्णय मानला जातोय. कारण जेव्हा संघर्ष वाढतो तेव्हा अमेरिका एखाद्या देशावर हल्ला करून त्या देशाला गप्प करण्याचा मार्ग अवलंबू शकतो. इराणवर अमेरिकेने हल्ला केला आणि नंतर इस्रायल इराणच्या संघर्षात युद्धबंदी केली, कारण इराणकडे अशी लॉंग रेंजची मिसाईल नाही. पण जर भविष्यात दक्षिण आशियातला संघर्ष वाढला आणि पाकिस्तानवर हल्ला करून त्याला गप्प करण्याची वेळ आली तर I C B एममुळे अमेरिकेला हा हल्ला करण्याआधी विचार करावा लागेल. त्यामुळे पाकिस्तानचा I C B M program हा एक प्रकारे अमेरिकेसाठी इशाराच असल्याचं सांगितलं जात आहे. आता याचा भारतावर कसा परिणाम होऊ शकतो, तर पाकिस्तानने हे मिसाईल बनवणं भारतासाठी तितकंच धोक्याचं आहे. भारताकडे पाकिस्तानच्या आधीच I C B M आहेत. भारताच्या अग्नी फाईव्ह मिसाईलची रेंज पाच हजार किलोमीटरपेक्षा जास्त आहे. त्यातच ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारताच्या लष्करी ताकदीपुढे पाकिस्तानचा निभाव लागणं अवघड झालं होतं. पाकिस्तानच्या डिफेन्स सिस्टीम निकामी ठरल्या होत्या, पण तरीही पाकिस्तानने ही मिसाईल्स तयार केली तर डिफेन्स टेक्नॉलॉजीच्या बाबतीत पाकिस्तान प्रगती करेल, जे भविष्यात भारताला धोक्याचं ठरू शकतं. त्यातच अमेरिकेला पाकिस्तानची I C B M missiles धोक्याची वाटू नये आणि अमेरिकेशी शत्रुत्व घेण्याची वेळ येऊ नये म्हणून पाकिस्तानकडून एक दावा केला जातोय. या दाव्यानुसार भारताच्या लष्करी वर्चस्वाला रोखण्यासाठी पाकिस्तानचा हा न्यूक्लिअर प्रोग्राम आहे. I C B M त्याचाच भाग आहे, पण भारतासाठी भविष्यातल्या I C B M पेक्षा वर्तमानातली एक गोष्ट जास्त चिंतेची आहे, ती म्हणजे भारताने ऑपरेशन सिंदूर दरम्यान पाकिस्तानमधले जे दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले होते ते तळ पाकिस्तान पुन्हा उभारण्याच्या तयारीत आहे. भारताच्या इंटेलिजन्स एजन्सीच्या अहवालानुसार पाकिस्तानमधल्या दहशतवादी संघटना I S I, Pakistani सरकार आणि पाकिस्तानी सैन्याच्या मदतीने उद्ध्वस्त झालेले दहशतवादी तळ टेरर लॉन्च पॅड्स पुन्हा उभारण्याचं काम सुरू आहे. दाट जंगल असणाऱ्या पीओकेच्या भागात आधीच्या तुलनेत लहान पण हाय एंड टेक्नॉलॉजी असणारे हे तळ असतील, त्यासाठी सरकारकडून फंडिंग मिळणार असल्याचीही माहिती देण्यात येते. या दहशतवादी तळांवर थर्मल इमेजर्स, झाडाच्या पानांमध्ये प्रवेश करणारे रडार आणि सॅटेलाइट सर्व्हिलन्स अशा सुविधा असणार आहेत. या ठिकाणांना सैन्याचं संरक्षणही असेल. एका तळावर किंवा ट्रेनिंग कॅम्पवर दोनशे पेक्षा जास्त जण नसतील, ज्यामुळे इतर देशांच्या इंटेलिजन्स एजन्सीच्या तपासातून वाचता येईल असे हे तळ असतील.
लुनी, पुतवाल, टिपू पोस्ट, जमीला पोस्ट, उमरानवली, छपरार फॉरवर्ड, छोटा चक आणि जंगलोरा या ठिकाणचे दहशतवादी तळ पुन्हा तयार केले जात असल्याचा गुप्तचर संस्थांचा अहवाल आहे. तर केल, दुधनियाल, अतमुकम, जुरा, लिपा, पछीबन, कळहुटा, कोटली, चमनकोट या ठिकाणी नवीन दहशतवादी तळ निर्माण केले जात आहेत, ज्यामुळे भारतानं ऑपरेशन सिंदूरमध्ये केलेलं पाकिस्तानचं नुकसान भरून काढायचा त्यांचा प्रयत्न आहेच, पण सोबतच भारताच्या सुरक्षेला धोका निर्माण करण्याचा उद्देशही. पण I C B M बनवणं, दहशतवादी तळ पुन्हा निर्माण करणं किंवा पाकिस्तानमधल्या हल्ल्यासाठी भारताला जबाबदार धरणं, पाकिस्तान यातून काय साध्य करू पाहतोय हा मोठा प्रश्न आहे. कारण भारताच्या ऑपरेशन सिंदूरमुळे पाकिस्तानचं चांगलंच नुकसान झालंय. यात दहशतवाद्यांचे तळ अक्षरशः उद्ध्वस्त झालेत. पण पाकिस्तान आणखी आक्रमकपणे हालचाली करत भारताला पुन्हा धोका निर्माण करण्याच्या दिशेनं पाऊल टाकतोय. आता आर्थिक परिस्थिती ठीक नाही म्हणून आंतरराष्ट्रीय संस्थांकडून कर्ज घेणारा Pakistan I C B M missiles बनवू शकेल का, हाही प्रश्न उपस्थित होतोय. पण अमेरिकेला रडारवर ठेवून I C B M बनवणं म्हणजे अमेरिकेशी थेट शत्रुत्व घेणं असं असताना पाकिस्तानला हा प्रोग्राम पुढे नेता येईल का? दहशतवादी तळ उभारण्याचा त्यांचा प्लॅन यशस्वी होईल का? याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.